रामकृष्ण हरी मंडळी, मी प्राजक्ता क्रेझी बाईट्स इन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. तर चला मग बनवायला स्टार्ट करूया. या ठिकाणी मी एक पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि त्या पिझ्झा बेसवर मी काट्याच्या चमच्याने होल्स करून घेणार आहे, जेणेकरून सॉसेस पण आत जातील आणि आपला पिझ्झा पण छानपैकी मस्त वाफून निघेल. या ठिकाणी मी 1 ते 1.5 चमचा मेयोनीज घेतलेले आहे, ते चांगले आपण पिझ्झा बेसवर स्प्रेड करून घेऊया. तुम्हाला जे मेयोनीज आवडते ते तुम्ही याच्यावर स्प्रेड करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यावर 1 ते 1.5 चमचा पिझ्झा टॉपिंग टाकणार आहे. टोमॅटो सॉस या ठिकाणी मी 1 ते 0.75 चमचा टाकलेला आहे. हे सर्व सॉसेस आपण पिझ्झा बेसवर छानपैकी पसरून घेऊया. तुम्हाला जर पिझ्झामध्ये जास्त टोमॅटो केचप टाकायचे असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता, पण ते खूपच आंबट लागेल म्हणून मी जास्त नाही टाकले, मी केचप थोडंसंच टाकलेलं आहे. तर चला छानपैकी आपण सॉसेस पसरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी याच्यावर मोझरेला चीज टाकत आहे. तुम्ही म्हणत असाल हे चीज एवढू एवढूसं का सारखं टाकत आहे, तर तुम्हाला एक गंमत दाखवते. मी चीज आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचंच विसरून गेले, तर तुम्ही पाहू शकता की त्याचा कसा गोळा बनलेला आहे. त्याच्यामुळे मला आता ते सुट्टं करून करून थोडं थोडं त्याच्यावर टाकायला लागत आहे. मी हा सिंपल व्हेजिटेबल पिझ्झा बनवत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. मी मीडियम आकारामध्ये हे सर्व पदार्थ कट करून घेतलेले आहेत. मस्तपैकी सर्व भाज्या टाकल्यानंतर आपण त्याच्यावर मोझरेला चीज टाकून घेऊया. चीज मला तर खायला खूप आवडते, चीज पिझ्झा. तर अशा प्रकारे मोझरेला चीज वगैरे सगळं पिझ्झावर टाकल्यानंतर आपण त्याच्यावर ऑरिगॅनो फ्लेक्स आणि चिली फ्लेक्स टाकणार आहोत. चला तर आपला पिझ्झा आता सज्ज आहे फ्राय होण्यासाठी. तर एक गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तेल पसरून घेतलेले आहे. तर हा पिझ्झा आपण गॅसवरच फ्राय करणार आहे. तर हा पिझ्झा मी गॅसवर ठेवते. खाली थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. चला तर आपण याच्यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम एकदम कमी करा, नाहीतर जर फ्लेम जास्त झाली तर पिझ्झा बेस खालनं करपायचे खूप चान्सेस आहे. त्याच्यामुळे मी बारीक गॅस एकदम केलेला आहे आणि जे पॅन घेतलेलं आहे मी ते पण जाड आहे, त्याच्यामुळे पिझ्झा बेस खालून जळणार नाही. तर याला आपण 5 ते 7 मिनिटे मस्तपैकी वाफलून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल आपले चीज किती मस्तपैकी मेल्ट झालेले आहे. याला तर बघूनच माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलेलं आहे की कधी हा पिझ्झा मी खाते. अशाच प्रकारे तुम्ही बारीक चॉप करूनही त्याच्यावर व्हेजिटेबल्स टाकू शकता. जर तुमच्याकडे सर्व साहित्य अवेलेबल असेल तर 15 मिनिटातच आपला पिझ्झा तयार होतो. अशा प्रकारे नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.